हॅलो, हां, पोहोचलो आत्ताच. हां, ठीक आहे.
आ. हम्म. हा? <laughs> या.
या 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 या, तुमचीच वाट पाहत होतो.
हॅलो, ए माझे बाबा.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
राजाराम, यांचं सामान घेऊन आत जा. चला, फॉर्मॅलिटीज कंप्लीट करूया.
बाबा बसून घ्या, आलोच मी.
हो, त्याला बसा इथे, बसा बसा.
ओके, आता तुमची जिम्मेदारी.
तुम्ही काही काळजी करू नका.
ओ हो आ.
बाबा काळजी घ्या.
हम्म? हो, मी माझी काळजी घ्यायला समर्थ आहे रे, पण तू माझ्या या नातीची आणि तुझ्या बायकोची काळजी घे म्हणजे झालं. हा
हो, चला निघतो आम्ही.
हा?
चला आदू, चला, आपल्याला उशीर होतोय.
हा.
आलोच मी.
हा.
बाबा नमस्कार, एक विचारू का?
हा. हो, विचार ना, पण आधी बस बस बस.
<laughs> हो हो हो.
हा.
आजपर्यंत इकडं खूप लोक पाहिली मी,
हा.
पण तुम्ही एवढे खुश कसे काय बरं?
हे सगळे नशिबाचे भोग आहेत रे.
हं? म्हणजे?
वंशाला दिवा पाहिजे या या हट्टापायी मी माझ्या माझ्या दोन मुलींचा गर्भातच खून केला रे. त्याची त्याची शिक्षा मला कधी ना कधीतरी मिळणारच होती ना रे. ती अशी मिळाली. काय नाही.